पाथरी येथे भव्य रक्तदान, विविध कार्यक्रमांचे आयोजन. गोरेगाव तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत कार्यालय पाथरी येथे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा पाथरी, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदियाच्या वतीने माजी आमदार श्री राजेंद्र जैन यांच्या वाढदिवसाच्या निमित्त भव्य आरोग्य रक्तदान शिबिर, आयुष्यमान भारत कार्ड तयार करण्यात आले. महिलांना सशक्तीकरण करण्याकरिता महिला मेळावा व उमेद बचत गट शेतकरी मेळावा, वृक्षारोपण करण्यात आले. तसेच जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राजेंद्र जैन, माजी आमदार, तसेच श्री सुरेशजी हर्षे, जिल्हा परिषद सभापती, शिक्षण व आरोग्य विभाग, माननीय देवेंद्रजी चौबे, नेते राष्ट्रवादी, माननीय केवल भाऊ बघेले, राष्ट्रवादी काँग्रेस नेते, माननीय हिरणताई तिरले, सरपंच पाथरी, माननीय डॉक्टर भोजराज भाऊ गौतम, माननीय अनिताताई तुरकर, माननीय आदेशकुमार फुके, माननीय खुशाल वैद्य, माननीय घनश्याम तिरले तसेच गावातील मान्यवर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पाडण्यात आले. रक्तदान शिबिर या कार्यक्रमात पन्नास ते साठ लोकांनी रक्तदान केलं. तसेच प्रमाणपत्र देण्यात आलं व कॉन्व्हेंटच्या मुलामुलींना गणवेश वाटप, वह्या पुस्तकं वाटप करण्यात आले. तसेच आभार प्रदर्शन माननीय श्री गणेश्वरजी तिरेले यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.
हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे या देशाकरिता कित्येक लोक हुतात्मे झाले, त्यांना पण विनम्र अभिवादन करतो. आज सर्वांचा हिंदू संस्कृतीमध्ये प्रेमाचं त्योहार, एक अटूट नात्याचं त्योहार आणि बहीण भावाचं एक मोठं त्योहार.
आहे. परंतु एक विशेष रूप आहे की आपण शेतकरी आहोत आणि शेतकरी म्हटलं की आज शेतकरी जगला तर संपूर्ण जग जगला. शेतकरी मरण पावला, शेतकरी काही पकवू शकला नाही तर कोणी टिकू शकत नाही. शेतकरी पकवेल तर संपूर्ण लोक जीवू शकतात. आणि त्या शेतकऱ्यांचं बँक आहे, बीटीसी बँक आहे, त्या बँकचे जैन साहेब अध्यक्ष आहेत. बारा वर्ष त्यांनी नेतृत्व केलं. कितीतरी लोकांना मी नेतृत्व करता बघितलं. लोक अध्यक्ष झाले, सचिव झाले, परंतु त्या बँकमध्ये असं व्यवहार व्हायचं की नुसतं बँकमध्ये पार्ट्या आणि नुसतं स्वागत असंच काम होत होतं. परंतु जैन साहेब अध्यक्ष झाले गोंदिया जिल्हा वेगळा झाला आणि त्या शहरामध्ये प्रॉपर्टी घेऊन एवढी एक सुंदर इमारत बांधून दिली आणि बँकला नफ्यात आणून दिला आहे. आणि म्हणून पुन्हा शेतकऱ्यांनी जैन साहेबांना त्या ठिकाणी बँकचा अध्यक्ष निवडून दिलं. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की जैन साहेबांचा आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये भव्य असा सत्कार होत असतो. आणि म्हणून आम्ही सुद्धा आपल्या गावात एक आपण साधारण लोक आहोत म्हणून आम्ही जैन साहेबांचं स्मृतिचिन्ह आणि शाल देऊन आपण त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि जैन साहेब आमचं नेतृत्व सांभाळतात. मी सांगत होतो की आपला आज पाथरी गाव सुंदर असेल, प्रत्येक चौक काँक्रिटिंग असतील, प्रत्येक चौकात भवन झाली असतील, रोड रस्ते चांगले असतील. आणि आपलं मेंगा कुराडी गाव आहे, त्या ठिकाणी आमचं सरपंच झालं, त्या गावात सुद्धा आपण चांगलं फिरू शकत नव्हतो. परंतु मागच्या वर्षी मेंगाटोला गाव आहे, परिसराचं गाव आहे, जेवढी काही निधी आणण्याचं काम असेल तर आम्ही जैन साहेब आणि प्रफुल्ल पटेल साहेबांच्या माध्यमातून कामं करतो. आणि असं महान व्यक्ती आपल्यापाशी आहे. आणि म्हणून मी असं तीन निर्णय घेतलेला आहे की ज्याप्रमाणे आपण मुलांना शाळेत येतात, वयात येतो, कामं करतो, ते मुलं जिद्दीनं शिकतात. आणि म्हणून जैन साहेब आणि प्रफुल्ल पटेल साहेबांचा आपण असं अभि आभार मानत जाऊ आणि त्यांच्या पाठीशी उभं राहू तर निश्चित रूपाने आपल्या जिल्ह्याचा, आपला सर्वांचा, आपल्या गावाचा सर्वांगीण विकास होणार आहे. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेब आहेत, राजेंद्र जैन साहेब यांच्या मार्गदर्शनात आपण कामं केलं तर निश्चित रूपाने आपलं भविष्य उज्ज्वल होणार आहे. आणि नाही तर मग आपल्याला गावात तुम्हाला माहीत आहे.